I News.
Deola तालुक्यातील सरस्वतीवाडी येथे विजेचा शॉक लागून पाच मेंढ्या मृत्युमुखी पडल्याची घटना घडली असून या मेंढपाळाचे हजारो रुपयांचे नुकसान झाले आहे. सरस्वतीवाडी येथील जिल्हा परिषदेच्या शाळेच्या आवारालगत असलेल्या डीपी लगत मेंढपाळ आपल्या मेंढ्या चारत असताना डीपीजवळ एका मेंढीला शॉक लागला असता तिच्या जवळ असलेल्या अन्य चार मेंढ्यांनाही विजेचा धक्का बसल्याने त्यांचाही जागीच मृत्यू झाला. या घटनेच्या वेळी पाऊस सुरू होता. या घटनेची माहिती येथील लोकनियुक्त सरपंच चंद्रकांत आहेर यांना समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन याची माहिती वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांना तसेच पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना दिली. यानंतर घटनास्थळी पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर MU Avchar तसेच वीज वितरण कंपनीच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी भेट देत मृत मेंढ्यांचा पंचनामा केला. या मृत्यू पावलेल्या मेंढ्यांवर सायंकाळी उशिरा शवविच्छेदन करण्यात आल्याचे पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले. सदर मेंढ्यांच्या मृत्यूचे कारण नेमके समजू शकले नाही. ढोलबारे, तालुका baglan येथील जिभाऊ पवार यांच्या मालकीच्या या मेंढ्या असून या घटनेने त्यांचे आर्थिक नुकसान झाले आहे. आय न्यूजसाठी सोमनाथ जगताप, देवळा.
I News.